हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वासू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. मध्यरात्री एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून तीन मिनिटांनंतर वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीचे शुभाशुभता जाणून घ्यावी जवळच्या ज्योतिषाकडून, आपल्या कुंडलीच्या माध्यमातून. अशुभ असता शनीचे धार्मिक सेवा करावी मित्रांनो. शुभ असता काही गरज नाही सेवा करण्याची. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणीही ग्रह नाही. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी हा तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्रीच असणार आहे. या वक्रीपणाचे फळ आपल्या जातकांना तो काय देणार आहे हे सुद्धा आपल्याला ज्योतिषी कुंडलीच्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाण शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे मंदवासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे ब्रह्मा योगे तैतिल करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रत उत्पन्न मेकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, आता अमावस्या जवळ येत असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये शनी प्रदोष आहे मित्रांनो. आपण या प्रदोष व्रताचे आचरण नियमितपणे करत असाल तर आपल्याला या प्रदोष व्रताचे आचरण करायचे आहे. प्रदोष काळामध्ये आपल्याला जवळच्या शिव मंदिरात जाऊन आपल्याला अभिषेकयुक्त, रुद्राभिषेकयुक्त अशी शिवलिंगाची सेवा करायची आहे आणि आपली सेवा ही भगवान शंकराच्या शिवचरणी अर्पण करायची आहे मित्रांनो. तेव्हाच आपल्याला या प्रदोष व्रताचे चांगले फळ मिळणार आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. गुरुद्वादशी आहे मित्रांनो. दिवाळीचा महापर्व सुरू झालेला आहे. आजचा हा पहिला दिवस म्हणजे काल पहिला दिवस होता वसुबारस, जे गाय गोऱ्याची आपल्याला प्रदोष काळामध्येच पूजा करायची होती, ती बऱ्याच भक्तांनी केली असेल असे मी अपेक्षा करतो. तसेच गुरुद्वादशी ज्या भक्तांनी देहधारी गुरु प्राप्त केलेला आहे, दीक्षा घेतलेली आहे, त्यांच्याकडून दीक्षा मंत्र घेतलेला आहे, त्याच्यासाठी हा गुरुद्वादशी जो व्रत आहे किंवा सण म्हणा त्याला, तर हे फार महत्वाचे आहे मित्रांनो. या दिवशी आपल्याला आपल्या देहधारी गुरुचे पाद्यपूजन करायचे. घरी करा आपल्या स्वतःच्या किंवा गुरुग्रही जाऊन करा किंवा जिथे कार्यक्रम अरेंज केलेला असेल त्या ठिकाणी जाऊन आपण करू शकता. पण यासाठी वेळ मर्यादा दिली आहे दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत. त्यानंतर त्रयोदशी सुरू होत आहे मित्रांनो. तर या वेळेचे भान ठेवून आपण आपल्या गुरुची सेवा करावी, गुरुचा आशीर्वाद प्राप्त करावा, गुरूंना काही दिवाळी निमित्त भेट वगैरे द्यावी मित्रांनो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपली जी भक्ती आहे ती अधिक दृढ करावी मित्रांनो. धनत्रयोदशी देखील आहे मित्रांनो. धनाची पूजा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे. तर याचाही माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. पूजाविधीसाठी यम दीप दीपदान आपल्याला करायचे मित्रांनो. कणकेचा दिवा आणि तीळ तेल टाकून तो त्याचे मुख आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचे, दाराच्या बाहेर, प्रवेशद्वाराच्या बाहेर मित्रांनो. जर आपल्याला तसे प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवता येत नसेल तर कुठेही ठेवा आपण घरामध्ये, घराच्या थोडंसं बाहेर गॅलरीमध्ये व किंवा टेरेसमध्ये ठेवू शकता, पण दक्षिण भागामध्ये दक्षिणेकडे तोंड करून दिव्याचे असं हे यम दीपदान आपल्याला करायचे मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. हे त्रयोदशी श्राद्ध कर्म करण्यासाठी आपल्याला आपले आई किंवा आपली आई किंवा आपले वडील जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्र करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी दोन ते चार या वेळेस सर्वसाधारण करा. या अपराह्न काळ याला म्हटले जाते मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता. फक्त पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो, कामांमध्ये यश प्राप्त होऊ देत नाही. म्हणून आपण रेग्युलर आहे तीच कामे या काळामध्ये करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.